Auroville या जागेवरती आहे आणि ही जागा एक अशी जागा आहे की तिथं आहे ना म्हणजे कुठल्याही गोष्टीचा धर्म किंवा कुठल्याही गोष्टीचं एक हे, हे नाही आहे. सगळं म्हणजे इथं पैसा गिसा हे कुठली गोष्ट चालत नाही, ना, ना जात धर्म ना ऊच नीच यातली कुठलीही पण गोष्ट इथं चालत नाही. ना आपण सध्या आता Auroville या जागेवरती आहे. तर मित्रांनो इथे जे वडाचं झाड आहे ते वडाचं झाड. तर मित्रांनो काकात काकाले सांगू समजून राहिलं. यमदेव का मंदिर, यमदेवता, यमदेवता. हा
ஐநா இருப்பேன்.
अरे मित्रांनो भाषेचा लय प्रॉब्लेम.
ஐநா இருப்பேன் சாமி.
यमदेवता मंदिर खरंच हे बघा, मी असं एकदम असं एवढं हे वाटते ना की आपण हिंदी बोलतो आणि त्यांना समजत नाही किंवा ते तमिळ बोलतात आपल्याला समजत नाही, असं खूप वाईट गोष्ट वाटते मित्रांनो. पण इकडे तामिळनाडूमध्ये भाषेची खूप जास्त प्रॉब्लेम आहे, ते आता तुम्ही पाहू शकता, त्यांना समजून नाही राहिलं. आबा वयस्कर आहेत, आबा आबाला हिंदी येत नाही, ते डायरेक्ट बोलले हिंदी येत नाही म्हणून डायरेक्ट सांगून दिलं. तर जाऊ द्या, काही विषय नाही, काय बोला आता समजून नाही राहिलं मला, जाऊ द्या. असं वाटून नाही राहिलं मी सध्या आपल्या भारतात आहे म्हणून, कारण की भारतात जर हिंदी येत नाही तर बाहेरचा तर विषय सोडाच मग, जाऊ द्या. सात देवीचे अवतार हे इथं म्हणजे हे करलात, बघू शकता मित्रांनो. अरे माझ्या मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर फे उठलो सकाळी, गेलो बाथरूम वगैरे आलो आणि पहिले पॉवर बँक चार्जिंग लागला तर पहिले पॉवर बँक घेतलं तिथून. बघू शकता आपली इथं टेंट लावला आहे, तिकडे बाजूला सायकल. खूप जास्त थकलो होतो रात्री, डेंजर झोप लागली होती. डायरेक्ट साडेसात आठ वाजले, साडेसात वाजले आता कमी जास्त, आणि इकडे उजळलं नाही अजून बरोबर, पण काही विषय नाही, चला जाऊया आता. डेंजर आहे भाऊ. आणि मग मित्रांनो इकडे जसं जसं पुढे चाललो इकडे थंडी वाढू राहिली, खरी गोष्ट आता थंडी आहे जास्त. हा चला मित्रांनो, तर भावांनो उठला तर सगळं सामान घेऊन आवरलं, पॉवर बँक घेऊन आलो. पॉवर बँक पण फुल चार्जिंग आहे दोन्ही बी, काही टेन्शन नाही. हे बघू शकता शंभर पर्सेंट आणि हे तर शंभर पर्सेंट आहेच, काही टेन्शन नाही. तर चला आता पटापट सामान उरकतो आणि बाहेर ठेवतो आणि निघायला लागेल लवकर आपल्याला पॉंडिचेरीसाठी. पॉंडिचेरीमध्ये कालचा दिवस पुरा आपल्याला पॉंडिचेरीमध्ये फिरायचा आहे आणि परवा दिवशी बाहेर पुढे निघू मग आपण. तर आज आपण पॉंडिचेरीमध्ये पोहोचून जाऊ असं वाटतं मला, तर बघू काय होते. तर चला, पेट्रोल पंपावर तरी थांबलो होतो. यांचा बिहेवियर खूप चांगला वाटला मला, एकदम वागणूक एक नंबर जबरदस्त. रात्री आपण इथं थांबलो होतो आणि आपली सायकल फुल लोडेड. आणि चला आता सायकल घेऊन जाऊया समोर. तर सकाळी सकाळी उठलो, थोडा राईस राहिला तेवढा खाऊन घेतला, आता तोंड धुतलं. चला जाऊ आता आरामात. मित्रांनो आपण पेट्रोल पंपावर रातचा स्टे केला आणि निघलो आता सकाळी सकाळी इथून. ओके, रस्ता पण एकदम मोकळा आहे सकाळी सकाळी, कोणीच नाही दूर दूरपर्यंत. आणि वातावरण थोडं खराब आहे पावसाचं. पुढच्या जागा थोडी हवा कमी आहे. लगेच समजतं मित्रांनो या सायकलवर की पुढच्या जागात हवा कमी आहे की जास्त आहे, कारण की जशी पाडल मारली तशी लगेच अशी जाम जायला लागते सायकल. तर काही राहिलं का आपलं? नाही, काही नाही राहिलं, काऊन की आपण काही काढलंच नव्हतं. सकाळी सकाळी गेलो, पॉवर बँक चार्जिंग करून घेऊन आलो आणि पॉवर बँकमध्ये शंभर टक्के चार्जिंग झाली की नाही मित्रांनो, ते पॉवर बँक तीस हजार एम एचचं आहे, ते माझ्या भावानं घेऊन दिला आहे. तर मेन विषय त्याचा काय होते, तीन दिवस डायरेक्ट चार्जिंग पुरते मित्रांनो, तीन दिवस पाहायची गरज नाही त्याला, काही करा तीन दिवस, तीन दिवसानंतरच पहा तुम्ही की ते चार्जिंग आहे की नाही आहे. लय डेंजर पॉवर बँक भेटेल आहे ते आपल्याला. आणि ते मेड इन इन नेपाळ आहे मित्रांनो, म्हणजे ते नेपाळमधला ब्रँड आहे तो, इकडे आपल्या इकडे भेटत नाही तो. मेन गोष्ट म्हणजे असते ना कोणता कोणता ब्रँड आपल्याकडे भेटत नाही, कोणता कोणता त्याच्याकडे भेटत नाही, तशी गोष्ट. मित्रांनो रस्त्याने चाललो होतो, हे कुत्रे एवढ्या जोरात आले ना अंगावर पळत, मला पहिलेच कुत्र्याला घाण वाटते इकडे. हे पहा आता परत सायकलवर बसलो, परत येते ना. हा म्हणलं आता चावते की काय, कॅमेरा बंद होता, डायरेक्ट पळतच अंगावर आले सगळे. जो जो काल रस्ता दाखवतो तो रस्ता हा आहे मित्रांनो, बघू शकता. या रस्ता दाखवतो तो काल की ज्या रस्त्याने आपण रस्ता भटकलो होतो तो रस्ता येऊन इथं भेटा होता मित्रांनो. सत्तर ते अस्सी किलोमीटर अंतर होता, मजा जोक नव्हता. तेवढा अंतर निघला पण नसतं रात्री आपल्या ज्यानं, आणि थांबायला पण जागा नव्हती. कुठलं सगळे सगळे वावर एका साईडनं एक पेट्रोल पंप होता, त्या पेट्रोल पंपवर चालू होतं बंद होतं काय माहीत. कारण की इकडलं गुगल मॅपवर मी आता भरोसाच ठेवत नाही. एक तर इकडलं गुगल मॅप अपडेटच नसतात. चहा पिऊन नाश्ता तर काही करायची इच्छा नव्हती, मला नाश्ता नाही करू, पण चहा तरी पिऊ. चहा पिऊन थोडं फ्रेश वाटतं. सकाळी सकाळी मॉर्निंगला चहा नव्हता घेतला. आणि चला आता समोर जाऊया. इथून पॉंडिचेरी आहे काहीतरी sixty kilometre around. Let's go then destination. कुत्र्याला काय भेटते मावर भुकून मला समजत नाही भाऊ, खरं. असं वाटायला लागलं आता मी जंगलात आलो, जंगलात. तर भावांनो एक वेगळीच मजा आता ट्रॅव्हलिंगची खरं तर. कारण की जे आपला म्हणजे जो सफर म्हणजे हे असते, मला बोलायचं तात्पर्य की समजा आपलं जे डेस्टिनेशन असते ते जसं जसं आपण जे आपलं ड्रीम असते त्या धीरे धीरे आपण अचीव करतो, थोड्या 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 गोष्टींना आपल्याला त्या गोष्टीची खुशी भेटते. ते एक वेगळीच खुशी आहे मित्रांनो, कारण की प्रत्येकजण हे नाही समजू शकत. कारण की मेन गोष्ट म्हणजे आता कोणी कोणी आपापल्या, आता काय बोलू आता काही समजून नाही राहिलं मला, पण मी एक सांगतो, कोणी इतर गोष्टी नांदी लागल्यापेक्षा आपले स्वप्न पूर्ण केले आपण तर ते गोष्ट मला तर फार चांगली वाटते. स्पेशली मी ते माझ्यासाठी पण बोलू राहिलो फक्त मी माझ्यासाठी. जे बाकीच्या अदर गोष्टीच्या नांदी लागतात पोरं बाकी त्याच्याबद्दल तर मला काही बोलायचं नाही आणि काही मी बोलायची इच्छा बी नाही माही, पण जे स्वतः मी सांगू राहिलो माझ्यासाठी. आता मला शंभर टक्के लोकं पागल म्हणतात, शंभर टक्के लोकं मला असं म्हणतात की की तू हे काय करू राहिला, तू नाही हे असं केल्यापेक्षा घरी जायला पाहिजे, हं असं करायला पाहिजे, तसं करायला पाहिजे, आईबाबाची मदत करायला पाहिजे, हे करायला पाहिजे, ते करायला पाहिजे. तर मित्रांनो मी एक सांगतो, फक्त एकच सांगणार आहे माझ्या सगळ्याले की ज्या दिवशी मी माझ्या प-, पाया स्वप्न पुरे केले ना, तुम्ही आईबाबाला मदत करायची म्हणता, त्या दिवशी घरी कोणाला काही करायची गरज नाही पडणार. एवढा विश्वास आहे स्वतःवर. फक्त थांबा, ते दिवस आणण्यासाठी सध्या चालू आहे स्ट्रगल.
ஆ நீ என்ன நீ
हॅलो भैया, महाराष्ट्र से ऑल इंडिया टूर.
ஆல் இந்தியா டூரா?
हाँ हाँ, महाराष्ट्र से,
நீங்க
महाराष्ट्र महाराष्ट्र से all India tour.
மகாராஷ்டிரா. நீங்க என்ன ஊர் நீங்க?
Hindi Hindi.
India.
Native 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 ஊர் ஊர் ना क्या ஊர்? राजस्थान सी மகாராஷ்டிரா.
महाराष्ट्र महाराष्ट्र हा ते थांबू राहिलं दोन मिनिट.
भैया YouTube channel
हा हा Datta M H twenty eight.
Vlog ஆன்ல இருக்கா?
हा
ஆன்ல இருக்கா? பிளாக் ஸ்டார்ட்டா?
स्टार्ट
கோபுரானா?
गोप्रो. ओके भैया.
பிளாக்ல.
तर मित्रांनो आपण या रस्त्याने चाललो होतो, बघू शकता रस्ता आणि रस्त्यां साईडने जाताना आपल्याला एक मंदिर दिसलं की की देवी माताचं मंदिर आहे आणि <clears throat> सात देवीचे अवतार हे इथं म्हणजे हे करलात, बघू शकता मित्रांनो. देवी माताचं मंदिर आहे आणि इथं सात देवीचे हे अवतार आहेत ते म्हणजे स्थापन करलं आहे. तर नेमकं मला तर माहीत नाही की हे म्हणजे कुठल्या कुठल्या देवीचं नाव काय आहे किंवा काय, तर ते खाली लिहिले पण आहे पण आपल्याला म्हणजे ते भाषा येत नाही त्याच्यामुळे पाहू शकता तुम्ही. तर मित्रांनो मला असं हे वाटलं की नाही नाही तुम्हाला दाखवा म्हणून हे तुम्हाला दाखवलं मंदिर. आणि हे बघा देवाचं पण मंदिर आहे इकडे. देवाचं नाव माहिती पण देवा मंदिराच्या बाहेर त्रिशूळ लागेल आहे, हे बघू शकता मंदिर. तर मित्रांनो हे मंदिर आहे ना, हे मंदिर हे देवाचं नाव म्हणजे मनात आहे पण बाहेर येऊन नाही राहिलं ते नेमकं. आपण मरतो आणि ते आपल्याला नेतात, त्याचं नाव काय नेमकं ते नाही समजून राहिलं मला. त्या देवाचं मंदिर आहे हे, अरे यार चाबूक पण आहे हाती म्हणजे समजून राहिलं मला, पण नेमकं बोलता नाही येऊ राहिलं की काय बोलावं म्हणून. काय थांबा एक मिनिट. मित्रांनो यम देवताचं मंदिर आहे बघू शकता, हे बघा. तर चला यमदेवाचं मंदिर आहे आणि हे बघू शकता इकडे देवीचं मंदिर पण आहे, म्हणजे देवी स्थापन करलं आहे. आणि <clears throat> चला मित्रांनो हे सगळं तुम्हाला दाखवलं आहे, कारण की म्हणजे जे नवीन विशेष आहे इकडलं सगळं सगळं तुम्हाला दाखवतो, कारण की हे आपल्याकडे असं काही नसते म्हणून बघू शकता. तर मित्रांनो काकात काकाले सांगू समजून राहिलं, यमदेव का मंदिर, यमदेवता यमदेवता हा.
ஆமாம். ஐநா இருப்பேன்.
अरे मित्रांनो भाषेचा लय प्रॉब्लेम.
ஐநா இருப்பேன்.
यम देवता मंदिर. मित्रांनो, यमामा म्हणून राहिले पण नेमकं समजून नाही राहिलं मला ते. मंदिर, मंदिर को कोण से भगवान? यम देवता, यम देवता. ओके. तर मित्रांनो, तर शंभर टक्के मला एवढी गॅरंटी आहे की यमदेवताचंच मंदिर आहे, कारण की यमदेवाच्या हातीच चाबूक असते मित्रांनो. तर बघू शकता यमदेवाचं मंदिर आहे. आणि यांना खरंच हे बघा, मी असं एकदम असं एवढं हे वाटते ना की आपण हिंदी बोलतो आणि त्यांना समजत नाही, किंवा ते तमिळ बोलतात आपल्याला समजत नाही, असं खूप वाईट गोष्ट वाटते मित्रांनो. पण इकडे तामिळनाडूमध्ये भाषेची खूप जास्त प्रॉब्लेम आहे, ते आता तुम्ही पाहू शकता, त्यांना समजून नाही राहिलं. आबा वयस्कर आहेत, आबा आबाला हिंदी येत नाही, ते डायरेक्ट बोलले हिंदी येत नाही म्हणून डायरेक्ट सांगून दिलं. तर जाऊ द्या, काही विषय नाही, काय बोला आता समजून नाही राहिलं मला, जाऊ द्या. असं वाटून नाही राहिलं मी सध्या आपल्या भारतात आहे म्हणून, कारण की भारतात जर हिंदी येत नाही तर बाहेरचा तर विषय सोडाच मग. जाऊ द्या, काही विषय नाही मित्रांनो, करतो शूट आणि जातो समोर. हर हर महादेव. आपण त्या मंदिरामध्ये दर्शन घेतलं आणि समोर निघलो, तर म्हणलं चला थोडं मंदिरात बसलो आणि थोडं मन शांत होऊन जाते डायरेक्ट, बाकी काही विषय नाही. आणि इकडले कुत्रे आहेत ना, अरे यार लई लई गदाळ, खरंच लई खराब कुत्रे. आपण त्या सिटीच्या बाहेर निघलो, कारण की त्या सिटीच्या आतमधून जो रस्ता होता तो सिंगल वे होता आणि वन साईड रोड होता, डबल ना त्याच्यावर जाऊ शकत नव्हते मेन गोष्ट म्हणजे त्याच्यानं. तर चला आता आपण आहे सिटीच्या बाहेरचा हा शॉर्टकट रोड रस्ता आहे, हा घेतला. शॉर्टकट जायचं म्हणणं नाही, हायवेच आहे मेन, पण हा सिटीच्या बाहेरून जाते. चला जाऊया आता सिटीच्या बाहेर. इथं एक ऑलोवेर नावाची सिटी आहे, ते सिटीवर आपण आता सध्या जात आहे. तर जायला थोडा वेळ लागेल, पण नक्की तुम्ही व्हिडिओ बघा. ते सिटी एकदम फंटॅस्टिक सिटी आहे. त्या सिटीमध्ये ना धर्म चालत, ना जातीभेद चालत, ना तिथं इलेक्शन होत कोण्या गोष्टीचं, ना तिथं पैसा चालत, अशी एक सिटी आहे. तर मला हे ऐकून पण आश्चर्य झाला की आपल्या भारतामध्ये पण अशी कोणची सिटी आहे का. चला तिथं जाऊन पाहू, इथून चार किलोमीटर दूर आहे ती सिटी. तर चला बघूया तिथं. तर मित्रांनो, आपण एलवेरसी सिटी आहे त्या सिटीमध्ये चाललो होता आणि इथून ते चार ते पाच किलोमीटरच्या अंतरावर ती सिटी. आणि इथले म्हणजे इथं आहे ना लोकांनी हिंदी इथं जास्त समजत नाही, मेन गोष्ट म्हणजे असा विषय आहे. आणि इथं बोलायला लागते इंग्लिश किंवा यांची भाषा. तर चला जाऊन बघूया. मित्रांनो, इथं Auroville म्हणून एक ती सिटी आहे, त्या सिटीमध्ये सध्या आपण चाललो आहे. आणि मित्रांनो, तिथं मेन गोष्ट म्हणजे पैसा किंवा उत्साह, म्हणजे उच्च जातीचा, लहान जातीचा, हे ते जात धर्म भेदभाव तसली कुठलीही गोष्ट नाही आहे मित्रांनो. आणि तिथलं इलेक्शन इलेक्शन काहीच तसं काही गोष्ट होत नाही तिथं. तर चला जाऊया आपण आता तिथं. की तिथं राहायसाठी जागाचं मला तर अजून काही माहीत नाही, तसं नो आयडिया. पण दोन वाजले, तीन किलोमीटर म्हणजे जाणं येणं आपलं काय आपण कवर करून टाकू, म्हणून मी चाललो सध्या तर. आणि येऊन हायवेवर पण थांबलो तरी चालतं. तर बघू काय होते तर तिथं जाऊन. पण मी सांगतो सिटी म्हणजे एक नंबर वाटली मला ते डेंजरपैकी, कारण की पन्नास देशे टोटल पन्नास देशामधले लोकं येऊन तिथं राहतात मित्रांनो. हे एक म्हणजे खूप चांगली गोष्ट आहे की पन्नास देशातले लोकं येऊन तिथं राहतात आणि आपापले जे हे असतात की संस्कृती ते सगळं विसरून आणि इथं एक वेगळ्या याच्यामध्ये राहणं ते पण खूप मोठे टास्क, म्हणजे वेगळंच काम म्हणू लागेल ते. तर चला जाऊया तिथं, काही जास्त दूर नाही इथून ते तीन किलोमीटरच आहे. तर मित्रांनो अजून तर सगळं काही सारखंच दिसू राहिलं, अजून तर काही चेंज नाही झालं कोण्या गोष्टीमध्ये. म्हणतात यार Auroville सिटी आहे, सगळ्यात चेंज सिटी आहे, सगळ्यात वेगळी सिटी आहे. तर बघू अजून आपण दोन किलोमीटर मागे आहे सिटीच्या, काय विशेष आहे सिटीमध्ये ते पण बघूया. आणि इथलं सगळं सगळं वेगळंच आहे, आपल्याला थोडं विचार करून विचारून पुढे जावं लागेल. चला जाऊया पुढे जाऊन सांगतो तुम्हाला काय विषय आहे. तर मित्रांनो हे जागा आहे ना, हे जागा खूप एक्सपेन्सिव्ह जागा आहे. कारण की मेन विषय काय माहिती आहे का, तिथं विदेशी टुरिस्ट आहे ना, ते टुरिस्ट जास्त लोक आहेत. मेन गोष्ट म्हणजे त्याचा मेन मुद्दा सांगतो. आता इथं थांबायला कुठं जागा नाही जवळपास. आता दोन मिनटं मी विकास भाऊला फोन केला, एक बघतो काय होतं तर, आणि मग तुम्हाला सगळी जागा दाखवून देतो इकडं सर्कल मधात.
हा तोच तोच.
तर मित्रांनो आता आपण Auroville आलो आहे सध्या. त्यामध्ये जे बॉर्डर आहे त्या बॉर्डरच्या अंदर एंटर झालो आणि आपल्या इकडले मंडळी भेटले आपल्याला. हे सगळे महाराष्ट्रामधलेच, कोणी कोल्हापूरचं, कोणी जालन्याचं, कोणी इथलं. तर दादा सगळ्यांना भेटून खरंच बरं वाटलं. आणि हे कशी वाटली Auroville सिटी तुम्हाला?
चांगली आहे.
चांगली आहे
चांगले. फॉरेनर टुरिस्ट जास्त आहे.
फॉरेन टूरिस्ट. चला आता मी पण बघतो. मी सध्याच आता एंट्री केली सिटीमध्ये. हे भाऊ तुम्ही किती वेळ झाली इथं?
एक तास. एक तास.
एक तास झाले, म्हणजे आता झाले.
हा, पॉंडिचेरीमध्ये दोन तीन दिवसापासून आहे.
बरं. तर मित्रांनो आपल्याकडचे काहीतरी मंडळी भेटले होते, तर चला आता ते जागा बघायला झालो आपण इकडे. मेन विषय म्हणजे इकडे फक्त फिर्याचं हे आहे. लावा म्हणजे सायकल. तर मित्रांनो इथं परमिशन काढून आपण सायकल साईडला लावून आणि व्ह्यू पॉईंट आहे ते इथं जाऊन पाहू बघू शकतो आपण फक्त या गोष्टी, म्हणजे बात नाही जाऊ शकत. Okay thank you uncle. Hello. तर मी अडी सध्या सायकल तर लावली.
तर हर हर महादेव मित्रांनो, सध्या आता आपण ओरोविल या जागेवरती आहे आणि ही जागा एक अशी जागा आहे की तिथं आहे ना म्हणजे कुठल्याही गोष्टीचा धर्म किंवा कुठल्याही गोष्टीचं एक हे, हे नाही आहे. सगळं म्हणजे इथं पैसा गिसा हे कुठली गोष्ट चालत नाही, ना, ना जात धर्म ना ऊच नीच यातली कुठलीही पण गोष्ट इथं चालत नाही. ना आपण सध्या आता ओरोविल या जागेवरती आहे. तर मित्रांनो खरं इथं म्हणजे येऊन खूप चांगलं वाटलं मेन गोष्ट म्हणजे. आणि समोर तो व्ह्यू पॉईंट आहे, तिथं जायचं होतं पण तिथं जाऊ शकत नाही आता सध्या तर. तर समोर तो व्ह्यू पॉईंट आहे, बघू शकता. तर मित्रांनो ही जागा खरंच एक अशी वेगळीच आहे, वेगळंच वाटते या जागेवरती, बघू शकता. हे व्ह्यू पॉईंटची एंट्री आहे, बघू शकता. इथून आपल्याला एंट्री करावं लागते आणि आतमध्ये खरंच असं एक वेगळंच हे आहे, जे की म्हणजे आता कसं शब्दावरून सांगू की अशी हे जागा आहे ना, अशी वेगळीच वाटते. असं वाटत नाही असं की पहिले आपण अशी जागा कधी पाहिली आहे म्हणून. इकडले झाडं गिळं सगळ्याच गोष्टी वेगळ्या आणि इथली बनावट पण सगळीच वेगळी आहे मित्रांनो. आणि मेन गोष्ट म्हणजे बोलले जाते की तुम्हाला इथं म्हणजे कुठल्याही गोष्टीचा कमीपणा किंवा कुठल्याही गोष्टीचा जास्तपणा किंवा कुठल्याही गोष्टीचा गर्व हे बिलकुल नाही या जागेवर. या जागेवर सगळ्या गोष्टी समान आहे. हे बघा समोर आहे, हे बघा तो स्तंभ, मी वाटलं ते दाखवून पण देत तुम्हाला. आणि हा पूर्ण पूर्ण म्हणजे याला सोन्याची पॉलिश आहे. हे बघा हे आहे ते, याला नाव काय आहे ते तुम्हाला काही माहीत नाही, पण हे बघा व्ह्यू पॉईंट. तर मित्रांनो खरंच एक असं अलगच आहे आणि जागा फक्त आणि फक्त असं वाटते काही बोला नाही, फक्त तुम्हाला दाखवत राहा आणि तुम्ही पण बघा सध्या आता. आणि जे हे समोर माझ्या ते जागा दिसतो तुम्हाला, जो व्ह्यू पॉईंट आहे, या व्ह्यू पॉईंटचं हे म्हणजे सोन्याचे सगळे सगळे पॉलिश हे सोन्याचे आहे, बघू शकता तो समोर जो हे दिसते तुम्हाला. आणि मित्रांनो इथे एक म्हणजे असे अलगच हे आहे पण खरंच. तर मित्रांनो सध्या आपण आता ओरोविल सिटीमध्ये आणि मित्रांनो इथं जर तुम्ही समजा कुठलंही काम करत असले किंवा कुठलंही जॉब करत असले तर तुम्हाला जे मानधन आहे तुमचं ते फक्त आणि फक्त पाच हजार रुपये राहील आणि बाकीचे जे तुमचे जे पैसे राहतील ते आपले जे इथलं जे हे आहे जे ओरोविल सिटी जे ट्रस्ट आहे त्याच्यामध्ये तुमचे जमा राहतील. कारण की इथले जे सिटी आहे याची जे डेव्हलपमेंट आहे ते त्याच पैशाने होत असते मित्रांनो. आणि तुम्हाला कुठल्याही प्रकारचे जास्त पैसे दिले जात नाही, फक्त आणि फक्त पाच हजार रुपये दिले जातात. आणि तशी जर या सिटीमध्ये पैशाची गरज पडत नाही मित्रांनो, पण एक म्हणजे ठराविक रक्कम की तुम्हाला समजा कारण की हे फक्त हे सिटीपर्यंत लागू आहे की इथं पैसे लागत नाही, पण बाहेर जर तुम्ही जासाल तर तुम्हाला पैशाची गरज पडेल, त्याच्यामुळे तुम्हाला ठराविक रक्कम पाच हजार रुपये ते दिले जाते मित्रांनो. तर अशी काहीतरी सिटी आणि सिटी मला खूप मस्त वाटली मित्रांनो. आणि आणखी पण राहिलं काही जागा की ते मी एक्सप्लोअर करतो आणि तुम्हाला सांगतो सगळ्या ठिकाणची इन्फॉर्मेशन. आणि खूप काही जास्त मोठी जागा आहे आणि खूप मस्त वाटलं इथे येऊन.
खरंच इथं येऊन लय असं वेगळं फील होतंय, कारण की मेन गोष्ट म्हणजे इथं खरंच पैशापेक्षा जर माणुसकी जपल्या तर खूप चांगली गोष्ट आहे. तर मित्रांनो, इथे जे वडाचं झाड आहे ते वडाचं झाड बघा कसं म्हणजे एकदम डेंजर टाईप आहे, सगळे एकामेकामध्ये गुंतलेलं आहे. खरंच एक वेगळीच कलाकृती आहे पण इकडली. मित्रांनो, या सिटीमधली सगळ्यात चांगली गोष्ट मला काय वाटली माहिती आहे का, सिटीमध्ये सायकल घेऊन आपण कुकडे पण फिरू शकतो, म्हणजे कुकडे पण सायकल घेऊन जाऊ शकतो, कुकडे पण सायकल घेऊन फिरू शकतो. मेन म्हणजे ती एक लय चांगली गोष्ट वाटली मला. हे बघू शकता, हे बघा, इकडून तुम्ही सायकल घेऊन जाऊ शकता, तिकडून सायकल घेऊन कुकडे पण सायकल घेऊन जाऊ शकता, तुम्हाला कोणी काही म्हणणार नाही. मला असं वाटतं चेस्ट माउंट काढायला पाहिजे आणि आपण आता सिटी पाहायला पाहिजे. ठीक आहे, तर चला बघूया. तर मित्रांनो, विषय असा झाला की आपल्या गोप्रोमधली तिथं संपली होती बॅटरी आणि मग आपण सीधा एका त्याच सिटीमध्ये आहे सध्या, जे Auroville सिटी, Auroville सिटी, हां Auroville सिटी, ते सिटीमध्येच आहे सध्या. ते सिटी साईडला आहे आणि त्या सिटीच्या साईडला एक मस्त असं मंदिर आहे, बघू शकता. तर इथं मंदिरावर आपण परमिशन काढली आणि आपण इथं टेंट लावणार आपलं. तर मित्रांनो, परमिशन काढली आणि मेन इंटरेस्टिंग गोष्ट की ते तिथे ते आबा आहेत ना, मग गोप्रोमध्ये चार्जिंगमध्ये मी रेकॉर्डिंग केलं असतं, ते आबा इंग्लिशमध्ये बोलायला लागले. हपचिकच झालो मी, डायरेक्ट माझं डोकं काम करायला लागलं. आईला म्हणलं आबा इंग्लिश बोलतात, म्हणलं थू आहे म्हणलं दत्त्या तुझ्या जिंदगीवर तर तू एवढा शिकून तुला इंग्लिश येत नाही. हे पण गोष्ट खरी आहे म्हणलं गड्या, काय करा. तर आबा म्हणले थांब मी तिकून आल्यावर तुला इंग्लिश शिकवतो. अरे मग तर अजूनही असं चक्राच पडलो मी खरं तर. तर चला मी आधी फटाफट टेंट लावतो. आणि मित्रांनो, जर का तुम्हाला असं वाटलं असेल काहीतरी आपल्या ब्लॉगमध्ये ॲड ऑन करा, तर काहीतरी अजून नवीन इंटरे इंटरेस्टिंग टाका, तर नक्की कमेंट करा, ते नक्की मी ॲड करेन. ठीक आहे, तर चला मी इथं टेंट लावायचा विचार केला, लगेच फटाफट टेंट घेतो आणि तिथं टेंट लावतो. ओके, तर चला थोडं बोलताना तोत्र निघून राहिलं तोंडातून, तर इथं टेंट लावतो मी फटाफट. चला आता पहिले टेंट घेतो आणि विचार तर असा की सायकलच वर घ्यावं म्हणून, तर सायकलच वर घेऊन घेतो पहिले आणि मग टेंट लावतो. हर हर महादेव.
तर मित्रांनो, आपण इथं लावलो टेंट, बघू शकता आता मस्तपैकी. तर इथं टेंट लावला आणि हे आपली इथं सायकल दिली उभी करून. ते आबाजी अजून आले नाहीत, आबाजीला यायला वेळ लागू राहिला, काय माहिती काय विषय आहे. तर जाऊ दे, येतील लवकरच, काही विषय नाही. तर चला आपण इथं लावलो टेंट आता. तर मित्रांनो, असा काही विषय आहे आणि मस्तपैकी या मंदिरात थांबलो, मंदिराच्या पाया वगैरे लागलो. आणि जे हे कालची काल जे तुम्हाला जे सिटी दाखवेन मी, जे म्हणजे आतापर्यंत तुम्हाला जे ब्लॉगिंगमध्ये पाहिलं तुम्ही ना किंवा आतापर्यंत जे पाहत आले त्याच्यामध्ये मी एक विषय सांगतो तुम्हाला की त्याच्यामध्ये मी संपूर्ण या सिटीचा ब्लॉग हा संपूर्ण टाकायचा प्रयत्न करत होतो, पण मेन गोष्ट मला जागा भेटली नव्हती सिटीमध्ये थांबायला म्हणून. आणि मी सिटीच्या काहीतरी एक पाचशे मीटर ते सातशे मीटर दूर आलो आणि मग इथं मी थांबलो. म्हणलं इथं आपण जागा बघू. आले वाटते, नाही नाही आले नाही, ते दुसरे एक सायकल रायडर आहेत, मला वाटलं तेच आलेत का. तर असा काहीतरी विषय. तर चला मित्रांनो, फटाफट पैकी टेंट मस्तपैकी आपलं, तर टेंटमध्ये मस्त थोडा आराम करू आणि then आपलं काम आणि आपण आणि थोडं जेवायला पण बनवावं लागेल, थोडी पोटोबा करायला लागेल, कारण की भूक लागली, सकाळपासून जेवलो नाही मी. आणि जर जेवलो नाश्तासुद्धा केला नाही सकाळपासून, एक वेळ फक्त चहा घेतला, बाकी नंतर काहीच नाही. तर आज थोडा आराम करायची इच्छा आहे, तर आराम काय बाबा, काम करावंच लागेल, काम केल्याशिवाय.
माझे नक्कीच तुम्हाला ब्लॉग चांगला वाटला असेल तर ब्लॉग कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि या ब्लॉगची एंडिंग मी दुसऱ्या दिवशी करत आहे आणि या जागेवरची टोटल इन्फॉर्मेशन मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगली आणि तो व्हिडिओ अपलोड झाला आहे. जेव्हा तुम्ही हा व्हिडिओ पाहता तेव्हा तो अपलोड व्हिडिओ झाला आहे. नक्की चॅनलवर जाऊन बघा आणि पूर्ण इन्फॉर्मेशन त्या व्हिडिओची संपूर्ण इन्फॉर्मेशन सांगली मी. ठीक आहे. हर हर महादेव मित्रांनो. जर व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. भेटू नाही, तुम्ही जाऊन नक्की बघा तो व्हिडिओ. ओके, हर हर महादेव.